है, शहर कार्यकारिणीची बैठक जरी असली तरी महापालिकेच्या अनुषंगाने महत्वाची बैठक आहे राष्ट्रवादीसाठी काय निर्णय होणार आहे तुम्ही काय मोठा निर्णय घेणार आहात आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरशंद्रजी पवार पक्षाची मासिक कार्यकारिणी आहे आजच पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची आरक्षण सोडत संपन्न झालेली आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने आरक्षण पद्धत सोडत झाली त्याच्यामुळे पार्टी या ठिकाणी निश्चित पुणे महानगरपालिकेमध्ये दमदार कमबॅक करेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही पण आजचा आमचा जो बैठकीचा मुख्य विषय जो आहे ज्याच्यामध्ये आमचे सर्व ज्येष्ठ नेते मान्य अंकुश काकडे आहेत सर्व सन्मान्य सहकारी आहेत आमचे आमदार बापूसाहेब पटार आहेत आमचा निर्णय क्लिअर आहे राज्यामध्ये आता जे काय आता मागच्या दोन तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या छोट्या मोठ्या बातम्या येतात की ज्याच्यामध्ये नगरपालिकांमध्ये वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या भिन्न विचाराचे पक्ष एकत्रित येतात तो त्या त्या भागापुरता विषय मर्यादित असेल कारण की काही ठिकाणी त्या नगरपालिकेचं अस्तित्व हे का मर्यादित आहे पण पुणे शहराच्या संदर्भात असा निर्णय होणार नाही पुणे शहरामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये आम्ही मागच्या काळामध्ये संघर्ष केलेला आहे त्याच्यामुळे या शहरामध्ये येणारी महापालिकेची निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू महाविकास आघाडीच्या संदर्भात निर्णय घेणं अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा पक्षश्रेष्ठींचा आहे पण महायुतीतल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची छुपी किंवा उघड युती किंवा महाआघाडी होणार नाही हे स्पष्ट करणारी आजची कार्यकारिणी आहे आणि हे आम्ही जाहीर पुणेकरांना सांगू इच्छितोय की येणारी निवडणूक आम्ही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाबरोबर त्यांना बरोबर घेऊनच लढू म्हणजे कोल्हापूरमध्ये जे झालं पुण्यात पुणे शहराच्या वाटोळ्याला महायुती जबाबदारी असं आमचं थेट म्हणणं आहे त्याच्यामुळे महायुतीतल्या तिन्ही पक्षातल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची उघड किंवा छुपी कुठल्याही प्रकारची युती होणार नाही पुण्याने महायुतीमुळे काय काय गमावलंय हाच आमचा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीतला मुद्दा असल्यामुळं कुठल्याही नाही का महायुतीतल्या त्यांच्या कुठल्याही नाही का एकत्र पक्षाबरोबर अशा प्रकारचा युती किंवा आघाडी करण्याचा आमचा विचार नाही तुमचा अंतिम काय बदल आज आमची कार्यकारणीमध्ये इच्छुक उमेदवारांसहित या नका संदर्भात आम्ही अधिकृत घोषणा करत आहोत त्याच्यामुळे या निर्णयामध्ये कुठेही मी सगळ्या सिनियर लिडरशी सी सुद्धा आहे अर्थात हा या सगळ्या गोष्टीचा अंतिम अधिकार आदरणीय पवार साहेबांना आहे पण हे होत असताना आदरणीय पवार साहेबांनी इथं सगळेच आमचे जे सिनियर आहेत यांना या शहराचा निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे त्याच्यामुळं खात्री आहे की आम्ही महाविकास आघाडीत म्हणून लढू त्या ठिकाणी कुठेही पुणेकरांना महायुतीतल्या पक्षाबरोबर आमची कुठेतरी आतली किंवा बाहेरची उघड किंवा युती आहे किंवा आघाडी आहे असं चित्र दिसणार नाही हा आमचा पुणेकरांना शब्द आहे महायुती म्हणून सांगताय पण राष्ट्रवादी काँग्रेस सोबत लढण्याची वेळ आली तर महायुती सोडून समजा राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शेवट पवार पक्ष युती करायची वेळ आली आघाडी करायची वेळ आली तर हे बघा सन्मान्य अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष महायुतीतला एक घटक पक्ष आहे त्याच्यामुळं महायुतीच्या मग मायुतीबद्दल कुठल्याच पक्षावर जाण्याचा आमचा बिलकुल मानस नाही कालही नाही आजही नाही उद्या सुद्धा नसेल आम्ही निश्चित या राज्यातला एक पुरोगामी पक्ष म्हणून या शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणूनच लढू आणि त्याच्या त्याच्याही नंतरचा निर्णय आदरणीय साहेबच असेल पण आदरणीय पवार साहेब हे याच विचाराचे असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचं जे ओरिजिनल वृद्धवाक्य आहे किंवा एकूणच जी आमची नायका विचारधारा आहे ती विचारधारा कायम राहील महाविकास आघाडी म्हणून काय बैठक घेतल्यात होईल असं की मुंबईतला तो निर्णय आहे इथं मात्र काँग्रेस बरोबर एक शिवसेना उद्धव साहेबांच्या पक्षावर एक बैठक संपन्न झालेली आहे अंतिम बैठक आता आरक्षणावर अवलंबून होत्या आरक्षणा संपन्न झाल्यामुळे येत्या दहा पंधरा दिवसामध्ये त्या बैठका सुद्धा पूर्ण होऊन आम्ही निवडणुकीकडे एकत्रित जाण्यासाठी दा सज्ज असतो मनसेच्या संदर्भात निर्णय हा एकतर अदरणी पॉवरसाहेब काय डिसिजन देतात याच्यावर डिपेंड राहील आणि सेकंड थिंग पुण्यामध्ये जो आमचा बट नॅचरल जो काय नैसर्गिक आमचा सविचारी पक्ष आहे काँग्रेसला विचारत घेऊनच त्या संदर्भात निर्णय घेतला याच्यामध्ये एक एकच आहे तुम्ही एक एक कोल्हापूरचा उल्लेख केला पण कोल्हापूरमध्ये सुद्धा दोन्ही काँग्रेसची आघाडी झालेली नाही एका एका फक्त चंदगड तालुक्यापुरते त्या ठिकाणी ती चर्चा झाली आहे आणि ती हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे आजच माझं त्या ठिकाणी असलेल्या आमच्या जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व्ही व्ही पाटील यांच्याशी बोलणं झालं ते म्हणले अशा प्रकारची दोन्ही राष्ट्रवादीची कुठे युती आघाडी झाली अशी त्यांना माहिती नाही ते म्हणले आम्ही स्वतःच्या जीवावरती स्वबळावरती निवडणूक लढवणार आहोत अर्थात काँग्रेस बरोबर आणि शिवसेनेबरोबर आपली नैसर्गिक आघाडी आहे ती आघाडी आम्ही टिकवणार आहोत पण बाकी कुठे चर्चा नाही पुण्यामध्ये दे देखील या दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत अशा प्रकारची आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेही चर्चा नाही इतर पक्षांमध्ये काय चर्चा चालू असेल तर त्याची आम्हाला माहिती नाही अध्यक्षांनी सांगितले त्याप्रमाणे आमच्या तीन पक्षांच्या बैठकात तीन बैठका झालेल्या आहेत आणि तीन बैठक आता नजीकच्या काळामध्ये होईल आणि आम्ही पूर्ण गेली तेवीस सालापासून आम्ही वेगळे झाल्यापासून आम्ही आमचं स्वतःचं अस्तित्व महाविकास आघाडीमधून सुद्धा वेगळं ठेवलेलं आहे त्यामुळे आमची सर्व तयारी झालेली आहे आमचे निवडणुकीचे फॉर्म देखील आज या ठिकाणी सगळे तयार आहेत आणि पुणे शहरातल्या सगळ्या प्रभागामध्ये आम्हाला चांगले उमेदवार मिळणार आहेत ज्या ठिकाणी ज्या पक्षाची ताकद बरी आहे आमच्या आघाडीमध्ये त्यांना आम्ही त्या ठिकाणी एकत्र बसून समन्वया प्रश्न आघाडीमध्ये कुठेही वादाव दे होईल असं नाही आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढू आणि गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांनी पुणे महानगरपालिकेचा कारभार बट्ट्याबोळ केला त्यांच्या पापाट्यामध्ये आम्ही कशाला जाऊ त्यामुळे कुठे नाही आणि पुणेकर देखील अतिशय सुज्ञ आहेत गेल्या प्रशासकाचा कारभार असेल तो प्रशासकाचा कारभार नावाला होता पण आडून मात्र सगळं भारतीय जनता पक्षाचे नेते त्या ठिकाणी तो कारभार करत होते आज पुणे शहरातली रस्त्याची अवस्था काय वाहतुकीची अवस्था काय महानगरपालिकेमधला भ्रष्टाचार काय हे सगळं पुणेकरांनी पाहिले त्यामुळे आता त्यात पुणेकरच त्यांना नाकारतील आणि कोणाला ना सत्य आणणार आहे की तुम्हाला निवडणुकीचा निकाल तर निश्चित मिळेल भाजप आणि पाहायला मिळेल आपली परवा परवा तुला मी नाश्ता देत असताना चर्चा झाली एक बास, एक बास, चार पाच दिवस वाट बघा आमच्याकडे सुद्धा इन्कमिंग कसं सुरू होतंय हे आणि तुझे म्हणजे आणि आपली बाई काहीच लागली हा म्हणला चार पाच लोकांपेक्षा जास्त येणार नाहीत आणि कमीत कमी, कमी, कमी पंचवीस एक लोक आमच्याकडे येतील अर्थात ते येत असताना आमच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होऊ देणार नाही कोणी येत आहे म्हणून आम्ही याला म्हणून बस हा नवीन आहे आम्हाला बाहेरून नवरे आणण्याची गरज नाही आमच्याकडे स्वतःचे मनसेचं काय मनसेच्या बाबतीमध्ये राज्य पातळीवरती जो निर्णय होईल आणि आमचे श्रेष्ठी जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही वागू ठीक पण एकच आहे दोन हजार सव्वीस ला तुम्हाला चांगला महापौर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष <laughs> शरद चंद्र पवार देईल एवढं निश्चित सांगतो धन्यवाद थँक्यू